नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच दिवाळीला सुरुवात होणार आहे आणि दिवाळी हा सण हिंदू धर्मामध्ये सर्वात मोठा सण मानला जातो. दिवाळी म्हणजेच लक्ष्मी पूजन. हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा हा सण आणि मोठा सण मानला जातो. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण अनेक उपाय आणि सेवा या करत असतो. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा यासाठी आपण अनेक सेवा, उपाय आणि पूजा देखील करत असतो. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आणि कुबेर यांची पोटली बनवत असतो. तर ती कशी बनवावी, सिद्ध कशी करावी आणि लक्ष्मी कुबेर पोटली बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ही पोटली आपण सिद्ध करून आपल्या घरामध्ये ठेवली तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर ही पोटली आपण कशी बनवावी आणि कशी सिद्ध करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी येते आणि माझ्या घरामध्ये आलेली लक्ष्मी ही चिरकाळ माझ्या घरामध्ये राहावी, तिने माझ्या घरातून कधीच काढता पाय घेऊ नये असं प्रत्येकाला वाटतं. आणि त्यासाठीच आपण दरवर्षी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी आणि कुबेर यांची पोटली बनवत असतो. तर ती कशी बनवावी, तर बघा, अगदी तुम्ही घरातल्या घरात देखील तुम्ही ही पोटली बनवू शकता. तर हे कधी करायचे आहे, तर बघा, तुमच्या घरातील लक्ष्मी पूजन झाले की त्यानंतर आपल्याला ही पोटली बनवायची आहे. तर त्याआधी तुम्ही ही पोटली बनवू नये. लक्ष्मी पूजन झाल्यानंतरच आपल्याला ही पोटली बनवायची आहे आणि त्यावरती आपल्याला सेवा देखील करायची आहे. तर पोटली बनवणे म्हणजेच एका लाल रंगाच्या वस्त्रामध्ये माता लक्ष्मीला आवडणाऱ्या सर्व वस्तू एकत्र करून त्याची गाठण बांधायची आहे आणि ती आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची असते. तर त्यासाठी काही साहित्य लागणार आहे. तर बघा, आपल्याला यासाठी 5 कमलगट्ट्याचे मणी घ्यायचे आहे, तर जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तुमच्याकडे आधीचे असतील तर ते देखील तुम्ही घेऊ शकता, फक्त ते खराब झालेले नसावे, ते देखील चांगले असतील तर ते देखील चालतील. त्यानंतर आपल्याला 3 पांढऱ्या कवड्या घ्यायच्या आहे, 3 विष्णू कवड्या घ्यायच्या आहे. त्यानंतर लक्ष्मी कुबेर यंत्र, तर हे देखील आपल्याला घ्यायचं आहे, जे छोटंसं येतं. त्यानंतर काळी हळकुंड घ्यायची आहे आणि ही जर तुम्हाला नाही मिळाली तर तुम्ही लेकूरवाळी हळकुंड तर ती देखील तुम्ही घेऊ शकता एक. त्यानंतर पिवळी मोहरी, आपल्याला मुठभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. त्यानंतर लाल सुपारी आपल्याला घ्यायची आहे. तर या वस्तू आपल्याला कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला भेटून जातील. तसेच लहू नारळ जे अगदी छोटं असतं तर ते देखील आपल्याला घ्यायचं आहे.
तर हे सुपारीसारखं छोटं असतं, तर ते देखील आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला लाल गुंजा तर या 5 घ्यायच्या आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. तर हे सर्व साहित्य तुम्हाला कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये मिळून जातील. आणि यामध्ये जर तुम्हाला एखादी वस्तू नाही मिळाली तर काहीही हरकत नाही, जितक्या वस्तू मिळतील तितक्या देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर 5 किंवा 3 अखंड लवंगा घ्यायच्या आहे, ज्या फूल असलेल्या खराब न झालेल्या आपल्याला 5 किंवा 3 अखंड लवंगा घ्यायच्या आहे. तर या सर्व वस्तू आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहे आणि ती प्लेट आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. तर हे आपल्याला आपण ज्या ठिकाणी पूजा केलेली आहे, पूजा मांडणी केलेली आहे, तर त्यासमोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही प्लेट आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. तर उजव्या हातामध्ये आपल्याला ही प्लेट घेऊन 16 वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे. तर बघा, तुम्ही जितकी सेवा कराल तितकं तुम्हाला फळ देखील मिळणार आहे. तर 16 वेळा आपल्याला श्री सुक्तम म्हणायचं आहे. 16व्या वेळी फलश्रुती देखील आपल्याला म्हणायची आहे. त्यानंतर एक माळ नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचं पठण करायचं आहे. नाही शक्य तर तुम्ही एक माळ करू शकता, पण शक्यतो 11 माळी करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुम्हाला जर 16 वेळा श्री सुक्तम पठण करणं शक्य होणार नाही तर तुम्ही एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणा. म्हणजेच तुम्ही जर श्री सुक्तम 5 किंवा 7 वेळा जर पठण करणार असाल तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकम हे 16 वेळा पठण करायचे आहे. आणि तुम्ही श्री सुक्तम जर 16 वेळा पठण करणार असाल तर महालक्ष्मी अष्टकम हे एक वेळा पठण करा. त्यासोबतच व्यंकटेश स्तोत्राचे एक वेळा पठण करायचं आहे. आणि हे झाल्यानंतर या सर्व वस्तू आपल्याला एका लाल कपड्यामध्ये घ्यायच्या आहे आणि त्याला गाठण बांधायची आहे. तसेच या वस्तू खराब होऊ नये यासाठी तुम्ही यामध्ये एक कापूरवडी देखील टाकू शकता. तर ही सेवा झाल्यानंतर तुम्ही प्रत्येक महिन्याला जी दुर्गाष्टमी येते तर त्या दुर्गाष्टमीला ही पोटली काढून परत तुम्ही सेवा करून हळद कुंकू अक्षता अर्पण करून ती तुम्ही परत तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. किंवा दुर्गाष्टमीला जर शक्य झालं नाही तर तुम्ही कोणत्याही शुक्रवारी देखील तुम्ही ही पोटली काढून सेवा करू शकता. तर महिन्यातून एकदा तरी यावरती आपल्याला सेवा ही करायची आहे. फक्त एकदा सेवा करून चालणार नाही, तर आपल्याला वारंवार त्याच्यावरती सेवा करायची आहे, तरच आपल्याला त्याचं फळ मिळेल. आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्याकडे जी प्राप्त लक्ष्मी आहे तर ती चिरकाळ टिकू दे, अशी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील कोणाकडून देखील करून घेऊ शकता. विटाळ सुतक असेल तर तुम्ही पुढच्या वर्षीच ही सेवा करावी. तसेच तुमच्याकडे जर मागच्या वर्षीची ही पोटली असेल तर ती तुम्ही काढून त्यातील जर चांगल्या वस्तू असतील तर त्याच तुम्ही परत घेऊ शकता आणि ज्या खराब झाल्या असतील तर त्या पाण्यामध्ये विसर्जित करून नवीन आपल्याला घ्यायची आहेत. आणि ही पोटली आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. तर आवर्जून तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अगदी घरच्या घरी देखील लक्ष्मी कुबेर पोटली ही बनवू शकता. तर यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर माता लक्ष्मी अखंड वास करेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.